माझं नाव शुभम मच्छिंद्र मुर्तडक, बजरंग दलाचा जिल्हा संयोजक, उत्तर अहिल्यानगर अशी माझ्याकडे जबाबदारी आहे. आणि आपण जर बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये गाईला राजमातेचा दर्जा देऊन गेले कित्येक महिने उलटले असूनसुद्धा या सरकारच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आणि कुठल्याही प्रकारचा कायद्याचा धाक न बाळगता हे ममदापूरची जे कसाई आहे ते सर्रासरित्या शिर्डीसारख्या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये एक अवैधरित्या शेडमध्ये कत्तलखाना चालवून त्या ठिकाणी गोमांसची विक्री करत होते. Bajrang Dal गोरक्षा विभाग, Bajrang Dal शिर्डी व राहताच्या कर्तव्यदक्ष बजरंगींनी पोलिसांच्या मदतीने या ठिकाणी छापा टाकून 1000 किलोच्या आसपास गोमांस जप्त केलेला आहे. आणि यामध्ये आपण जर बघितलं की रहदारीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी शिर्डीचा जो बाजारतळ परिसर आहे आणि आज मंगळवार बाजारचा दिवस असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोमांसची विक्री सुरू होती. तर यामध्ये निश्चितपणे एक सामान्य व्यक्ती म्हणून आणि एक बजरंग दलाचा पदाधिकारी म्हणून एक संशयाची सुई टकटक करते की यामध्ये निश्चितपणे कोणाचा तरी हस्तक्षेप असल्याशिवाय हा गोरस धंदा हा त्या ठिकाणी सुरू होता. आणि आम्ही प्रशासनाला विनंती करतो की ती जे शेड आहे ते पुढच्या 7 ते 8 दिवसात त्या ठिकाणी जमीनदोस्त करावं. ते जर झालं नाही तर अन्यथा Bajrang Dal हे रस्त्यावर उतरून आंदोलन करेल आणि तुम्हाला जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल.